CAP round 1च्या अलॉटमेंटनंतर विद्यार्थी आणि पालकांनी जर मला सगळ्यात जास्त प्रश्न कोणता विचारला असेल तर तो आहे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजबद्दल. आणि हे जे विद्यार्थी आहेत हे 90 पर्सेंटाईलच्या आसपास आहेत, म्हणजे 90 पर्सेंटाईल म्हणजे एक खूप चांगला स्कोर आहे आणि हे सिन्सिअर स्टुडंट आहेत. पण आता त्यांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की कॅप थ्रू जे अलॉटमेंट झाले ते त्यांना असं वाटतंय की ते कॉलेजेस चांगले नाही आहेत. आता चांगल्या कॉलेजची डेफिनेशन काय आहे हे मला म्हणजे त्यांचा काय दृष्टिकोन आहे हा मला कळत नाही आहे, पण सत्य परिस्थिती ही आहे की त्यांना जे कॉलेज लागले ते त्यांना पटलेलं नाही आणि त्यामुळे ते प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजचा विचार करतायत. ऑफकोर्स जर private universities like BITS Pilani किंवा VIT वेल्लोरसारखं असेल तर तुम्ही ऑफकोर्स त्याचा विचार करा, कारण ही हायली रेप्युटेड युनिव्हर्सिटीज आहेत. पण ते ज्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजबद्दल बोलतायत त्यांच्याबद्दल जर मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला तर थोडक्यात मी एवढंच सांगेन की या युनिव्हर्सिटीच्या नादी लागू नका, कारण या युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्हाला खरंच माहिती काढायची असेल तर साधं गुगल करा पहिले, त्यानंतर तुम्ही तिथे जे स्टुडंट पासआउट झाले त्यांचे रिव्ह्यू बघा, शक्य झाल्यास त्यांच्या कॅम्पसला व्हिजिट करा आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंटचे रिपोर्ट्स बघा, तिथे काय शिकवलं जातं काय, कारण सगळा कारभार त्यांचाच आहे, एक्झाम त्यांच्या, रिझल्ट त्यांचे, सिलेबसही त्यांचा, तर त्यामुळे तिथे काय गोंधळ चालतो हे तिथले स्टुडंट्सच तुम्हाला सांगू शकतील. तर त्यामुळे मित्रांनो हे बघा, इथे सांगायचं झालं तर भरपूर इश्यू आहेत, ठीक आहे, आणि ते सांगायचं झालं तर खूप मोठा व्हिडिओ बनेल. तर थोडक्यात मला इथे सांगायचं आहे की तुम्ही एक तर ह्यूज Fees भरणार आहात, त्यातून तुम्हाला आउटपुट म्हणजे काहीच नाही, शून्य आउटपुट मी सांगतोय, आणि नॉलेज पण तुम्हाला भेटणार नाही. ऑफकोर्स त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठा असेल, मोठी मोठी ग्राउंड्स असतील, अवाढव्य बिल्डिंग्स असतील, हायफाय लॅब्स दिसत असतील, पण त्याचा उपयोग तुम्हाला काहीही होणार नाही. आणि जर तुमच्याकडे नॉलेज नसेल आणि उद्या 4 वर्षानंतर जर तुम्ही मार्केटमध्ये उभं राहायचं ठरवलं तर तुम्हाला कोणतीही कंपनी उभी करणार नाही, कारण कंपनीना तुम्ही किती हायफाय युनिव्हर्सिटीमधून पासआउट झालं याच्यापेक्षा तुम्हाला किती नॉलेज आहे याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. त्यामुळे माझं थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर या युनिव्हर्सिटीच्या नादी लागू नका, त्याच्या कॅप थ्रू जे पण ॲडमिशन भेटेल ते घ्या, तुमचे पैसे वाचवा, सगळ्या स्कॉलरशिपचा जो काही तुम्हाला उपयोग घेता येईल तो घ्या. आणि हे पैसे वाचवून जर तुम्हाला खरंच इच्छा असेल तर मग तुम्ही MSला बाहेर जा आणि तिथे हे पैसे तुम्ही युटिलाइज करा, किंवा ड्युरिंग इंजिनिअरिंग हे पैसे तुम्ही तुमच्या स्किल डेव्हलपमेंटवरती युटिलाइज करा.